अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ maharaj की जय. सर्व स्वामी भक्तांचे श्री स्वामी समर्थ भक्ती या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण चरित्र सारामृत अध्याय चौथाला सुरुवात करणार आहोत. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले यती, नृपनाया दर्शन देती. स्वेच्छेने राहती तयापुरी, चोळाप्पाचा दृढ भाव. घरी राहिले स्वामीराव, हे तयांचे सुकृतपूर्व. nityasewa घडे त्याते, चोळाप्पाची सद्गुणी कांता. तीही केवळ पतिव्रता, सदोदित तिच्या चित्ता. आनंद स्वामी सेवेचा, स्वामी केवळ ईश्वर मूर्ती. देशोदेशी झाली ख्याती, बहुत लोक दर्शना येती. कामना चित्ती धरोनी, कोणी संपत्ती कारणे, कोणी मागती संताने. व्हावे म्हणोनिया लग्न, येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले, संसार तापे तप्त झाले. मायामय पसाऱ्याते फसले. ऐसे आले किती एक, भक्त अंतरी जे जे इच्छिती, ते ते यतिराज पुरविती. दृढचरणी जयांची भक्ती, त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील, तया शास्ते केवळ. नास्तिकांप्रती तत्काळ योग्य शासन करिताती. कोणी दोन्ही संन्यासी आले अक्कलकोटासी, हसोनी म्हणती जनासी, ढोंगी याच्या नांदी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी, जो नाना भोग भोगी. साधू लक्षण याचे अंगी, कोण ते हा वसतसे. ऐसे तयांनी निंदिले, समर्थांनी अंतर जाणिले. जेव्हा ते भेटीसी आले, तेव्हा केले नवल एक. एका भक्ताची या घरी पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी समर्थ आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असख्या असख्यांत. पातले तेथे क्षणार्धात, समाज दाटला बहुत. एकची गर्दी जाहली, दर्शन घेऊनी चरणांचे. मंगलनाम गर्जती वाचे, हेतू पुरवावे मनीचे. म्हणोनिया विनविती, कोणी द्रव्य पुढे ठेविती, कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करीती, नाही मिती तयांते. कोणी नवसाते करीती, कोणी आणोनिया देती.
कोणी काही संकल्प करीती चरण पूजिती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मना माझी आश्चर्य करीती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरुनी. Swami पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात जे ते निजहस्ते samartha संन्याशापुढे लोटीती. मोडली जनांची गर्दी तो येऊनी सेवे करी. संन्याशांपुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथोनिया उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्यांची जाहली विटंबना. दंडावया कुत्सित जना अवतरले यतिवर्य. इति श्री Swami चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसोत प्रेमळ भक्त चतुर्थोध्याय गोडहा. श्री Swami राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी samartha maharaj की जय. तर श्री स्वामी samartha भक्तांनो, असा हा आपला अध्याय चौथा इथे संपलेला आहे. महाराजांचा प्रगट दिन येत आहे. महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत जर वाचायला वेळ नसेल तर कमीत कमी दिवसातून एकदा नक्की ऐका आणि तुम्हाला नक्कीच स्वामी samartha महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल. श्री स्वामी samartha. जय जय स्वामी samartha.